तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे त्रिशुंड गणपती मंदिर. चला.
पेशव्यांच्या राजवटीची साक्ष देणारे अनेक ऐतिहासिक स्थळे आहेत, त्यातीलच हे एक त्रिशुंड गणपती मंदिर. पत्ता शोधायला जरासा अवघड आहे, कारण हे मंदिर खूपच दाटीवाटीमध्ये वसलेलं आहे. याचं लोकेशन मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. साधारणतः पेशव्यांच्या कालखंडामध्ये अठराव्या शतकामध्ये या मंदिराची निर्मिती झाली. गोसाव्यांनी हे मंदिर बांधल्याचे दाखले सापडतात. मंडळी, या मंदिरावरील शिल्पकला खूपच सुंदर पद्धतीनं कोरण्यात आले, जेणेकरून आपल्याला येथील प्रत्येक शिल्पामध्ये काहीतरी विशिष्ट गोष्ट किंवा स्टोरी दाखवण्याचा प्रयत्न केलेला दिसतो.
मंडळी, दोन हजार एकोणीस साली पुण्यातल्या बऱ्याचशा मंदिरांची भटकंती केली होती. त्यावेळी आपण हे त्रिशुंड गणपती मंदिर कव्हर केलं होतं. तेव्हाचा व्हिडिओ देखील नक्की बघा.
रंजक शिल्पांबद्दल बोलायचे झाले तर बंदूकधारी इंग्रज आणि साखळदंडाने जखडलेला गेंडा हे एक विशिष्ट शिल्प या मंदिरात दिसते. मंदिर बांधणीच्या काळात इंग्रजांनी आसाम आणि बंगाल हा प्रांत घ्यायला सुरुवात केली होती. कदाचित त्याचीच इथं प्रतिमा कोरण्याचा प्रयत्न केलेला असावा. मंदिराच्या दर्शनी भागावरती आपल्याला गजलक्ष्मीचे शिल्प दिसते. शिल्पांनी मढवलेल्या या मंदिरात येऊन इथे गणरायाचे दर्शन घेणे खरंच एक पर्वणी आहे. इथे दिसणाऱ्या शिलालेखामध्ये हे मंदिर भगवान शंकरांचे रामेश्वर नामक मंदिर आहे असा उल्लेख आढळतो.
मंडळी, ही गणरायाची मूर्ती मयुरासनावरती विराजमान आहे. गणेशाच्या दोन्ही बाजूला रिद्धी आणि सिद्धी आणि खाली गण दाखवलेले आहेत. चार पाच वर्षांपूर्वी मी आलो होतो, त्यावेळेला ही मूर्ती अशी दिसत होती, परंतु आता स्पष्टपणे आपल्याला मूर्ती पाहता येते. मूर्तीच्या पाठीमागे शेषशाही विष्णू देखील आहेत. मंदिरामध्ये एक तळघर देखील आहे, जे सध्या बंद अवस्थेत असते. प्रदक्षिणा पथावर आपल्याला नटराज आणि लिंगोद्भव शिल्प दिसते. हंस आणि वराह अर्थातच ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांचं संदर्भ देणारं हे शिल्प आहे. या शिल्पामागची कथा खूपच रंजक आहे. त्याची माहिती मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दिली होती. ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करतो आणि आय बटनवरती जाऊन देखील तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. एकूणच काय मंडळी, गजबजलेल्या सोमवार पेठेमध्ये छान, अगदी शांत आणि दगडाने कोरलेल्या मंदिरात नक्की भेट द्यावी असं हे मंदिर आहे.
तर मंडळी, कसा वाटला हा छोटासा त्रिशुंड गणपतीचा माहितीपूर्ण व्हिडिओ? कमेंट करून नक्की सांगा. अशाच गडकिल्ल्यांना, मंदिरांना आपण नेहमी भेट देत असतो. तुमच्या सबस्क्रिप्शनची गरज आहे. सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा यार प्लीज. चला भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, प्रगती करा. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.